नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर एक हजार ते तीन हजार सातशे, सरासरी दोन हजार रुपये. खेड चाकण एक हजार पाचशे ते दोन हजार सातशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. सोलापूर दोनशे ते चार हजार तीनशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. बारामती एक हजार ते तीन हजार तीनशे, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. लासलगाव नऊशे ते दोन हजार पाचशे एक्क्याण्णव, सरासरी दोन हजार रुपये. संगमनेर पाचशे ते तीन हजार चारशे अकरा, सरासरी एक हजार आठशे पंचावन्न रुपये. पारनेर पाचशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. पुणे एक हजार सहाशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार चारशे रुपये. वाई दोन हजार ते सहा हजार, सरासरी चार हजार पाचशे रुपये. नाशिक एक हजार दोनशे ते दोन हजार सातशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.